संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सध्या मुंबईतील आझाद मैदान इथं आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी राशिवडे येथील मराठा समाज, विविध सामाजिक, सर्वधर्मीय, सर्वपक्षीयांच्या वतीने राशिवडे गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. प्रारंभी छत्रपती शाहू महाराज यांच्या फलकास कार्यकर्ते अशोक पाटील, उपसरपंच अजिंक्य गोनुगडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून प्रभात फेरीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील, शिवाजी चौगले, आनंदा शिंदे, वर्षा शिंदे, सुभाष शिंदे यांनी मराठा आरक्षण आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. यावेळी भोगावती साखर कारखान्याचे संचालक कृष्णराव पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष सम्राटसिंह पाटील, उपाध्यक्ष संजय पाटील, शिवाजी चौगले, दत्तात्रय पाटील, तानाजी ढोकरे, राहुल सावंत आदी उपस्थित होते.
वर्षामध्ये जरांगे पाटील यांनी हा मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलून धरला. आतापर्यंत जवळजवळ 36 एक आंदोलनं झाली, 60 एक मूक मोर्चे लाखाच्या संख्येनं निघाले आणि महाराष्ट्रातला संपूर्ण मराठी माणूस हा जागा झाला. या संदर्भामध्ये शासनानं गंभीरपणानं विचार करायला पाहिजे. कायद्याच्या चाकोरीमध्ये कशा अडचणी येतात याचा सुद्धा सरकारसमोर मोठा पेच आहे. तामिळनाडूनं दिलं गेलेलं जे आरक्षण आहे त्याचा बेस धरावा असाही एक विचार या ठिकाणी येतोय. पण काही असो, मराठा समाजातला जो गरीब, जो पीडित माणूस आहे तो या आरक्षणाच्या कक्षेमध्ये यायलाच पाहिजे, ही माझी सुद्धा आग्रही मागणी आहे. आणि या संदर्भामध्ये एक वर्षापूर्वी माझ्या शिवार संवाद या यूट्यूब चॅनेलवरून मी एक 10 मिनिटाचा विस्तृत असा अभ्यासू व्हिडिओ याच्यावरती केलेला आहे, तोही आपण अवलोकनामध्ये आणला तर मराठा आरक्षणाची सर्वांगण अशी भूमिका त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी मांडलेली आहे. जरांगे पाटील आता पाठीमागं हटणार नाहीत. सरकारसमोर एक मोठा पेच निर्माण झालेला आहे. गोदा पट्ट्यातली 11 तालुक्यातली 135 गावं हे या आंदोलनाचं धगधगतं केंद्र आहे आणि ते जरांगे पाटील यांनी अतिशय खुबीनं हाताळून महाराष्ट्रामध्ये एक मोठा सदरांचा लावा या आंदोलनाच्या रूपानं निर्माण केलेला आहे. मला वाटते त्याला यश निश्चितपणानं मिळेल.